आम्ही घरचा वैद्य या पाठावर छोटेसे प्रदर्शन भरवले आहे.
हर्ष. बघा, ह्याच्यामध्ये विविध प्रकारची पाने आहेत. ह्याच्यामध्ये तुळशी, कोरफड, दुर्वा, गवती चहा, आले, पेरू अशी विविध प्रकारची पाने आहेत.
अशा वनस्पतींची आम्ही नावे सांगूया. गवती चहा.
सर्दीवर.
खोकल्यावर.
तुळस.
आले. पित्त. पित्त.
हे पहा, इथे अडुळसाची पाने, निशिगंध, आंबा, पेरू, हळद, उंबर, दासाळ, पारिजात, फणस, भोपळा,
हे जागेवर
ही पाने आहेत. इथं माझ्या चार्टमध्ये आहेत प्राजक्ता, जास्वंदी, खाऊचे पान, बांबू, झेंडू, झेलिया, तुळस, टमॅटो, कमळ, पपई, गुलाब, लिंबू, मनी प्लांट, सदाफुली, वांगी व अबोली.
आम्ही घरचा वैद्य हा पाठ शिकलो. त्याबरोबरच पानांचे विविध प्रकार व आकारही शिकलो.
त्यामध्ये तुळस व अशा प्रकारे पाने वेगळे वेगळे आकाराचे असतात.
अशा पानांची आम्ही ओळख करून घेतली. धन्यवाद.
कोणकोणत्या वनस्पती होत्या?
बागेत तुळस, दुर्वा, सब्जा, गवती चहा, अडुळसा, ओवा, बडीशेप, कोरफड, आले अशा वनस्पती होत्या. त्याचप्रमाणे कडुलिंब, बेलाचे झाड, आंबा, डाळिंब, पेरू अशी झाडेही होती.
ओव्याची पाने कशासाठी उपयोगी आहेत?
ओव्याची पाने पोटदुखीवर उपयोगी आहेत.
तुळशीचा काय उपयोग आहे?
तुळशीचा रस पिल्याने, लस घेतल्याने खोकला कमी होतो.
तुळशीच्या रोपामुळे हवा स्वच्छ राहते. खोकल्यावर तुळशीची पाने गुणकारी आहेत. त्याच्या पानांचा रस घेतल्यास खोकला बरा होतो. शिवाय तुळशीमुळे परिसरातले डास कमी होतात.
अडुळसाचा उपयोग कशासाठी होतो?
अडुळशाच्या पानांचा रस साखर किंवा गूळ घालून प्यायल्याने खोकला गेला गेला समजा.
गवती चहाचा उपयोग कशासाठी होतो?
गवती चहाचा उपयोग सर्दीवर होतो.
पर्यावरणाचे
रक्षण करावे. धन्यवाद.
धन्यवाद.